काय सांगाल आपण, काय सांगाल?
नाही, गावच्या जनतेने जो लढा दिला तो लढा अतिशय भयंकर जबरदस्त होता आणि त्या लढ्यामध्ये आज गावच्या विकासासाठी जी जमीन नव्हती ती जमीन मिळवण्याचा गावकऱ्यांनी प्रचंड प्रयत्न केला आणि त्याला आज संस्था चालकांनी यश दिलेलं आहे. संस्था चालकांनी सांगितलं की आम्ही जमीन सोडायला तयार आहे आणि त्यामुळं ती गावाला जमीन मिळणार आहे आणि त्यामुळं या लढ्याला यश आलेलं आहे. गावकऱ्यांची एकजूट, ताकद, शक्ती, सर्व जातीपातीचे धर्माचे लोक एकत्र आले आणि गावच्या विकासासाठी ही जमीन त्यांनी परत मिळवलेली आहे. त्यामुळं गावकऱ्यांचं अभिनंदन आणि चांगल्या विकासासाठी एकत्र काम करत राहू.
ग- वाठारगावचे नागरिक आपल्यावर काही प्रमाणात नाराज असल्याचं दिसून आलेलं आहे, त्यांनी तो रोष व्यक्त केलेला देखील आहे. त्याबद्दल आपण कसं बघता किंवा नागरिकांची नाराजी कशी दूर कराल आपण?
हे बघा, नुसतं ऐकून घ्या, भेटून चालणार आहे का? आज आपण विषय संपवलाय, आमचा विषय संपवायचा विषय होता, तिथे भेटून अनेक लोक भेटले, काय झालं? आज खासदार साहेबांनी खासदार साहेबांच्या ताकदीमुळं आणि आम्ही सगळं ते कन्व्हिन्स केलं आणि त्यामुळं आज यश आलेलं आहे. भेटल्यामुळं नुसतं भेटून जाऊन काय फायदा होणार आहे? आज आम्ही त्यांना विनंती केली आहे, खासदार साहेबांनी आम्ही सगळी विनंती केली आणि त्यांना मन त्यांना तयार करून हे त्यांचं आज रद्द करायचं आम्ही आम्ही करून घेतलेलं आहे म्हणून यश आलेलं आहे.